नमस्कार मैत्रिणी, vaidehi unique collection मध्ये मी शीतल तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणी, vaidehi unique collection मध्ये सुंदर असं साड्यांचा हा जी मी साडी वेअर केलेली आहे त्या साड्यांचा स्टॉक रिस्टॉक करण्यात आलेला आहे. कारण या साड्या जेव्हा आपण नवीन कलेक्शन आणलं होतं त्यामधल्या सगळ्या साड्या लगेचच्या लगेच सोल्ड आऊट झाल्या होत्या आणि भरपूर मैत्रिणीला यातल्या साड्या हव्या होत्या म्हणून रिस्टॉक केलेला आहे मैत्रिणींनो. तर सुंदर अशी साडी आहे, बघू शकता मी वेअर केलेली आहे साडी. एकदम छान साडीचं फॅ फॅब्रिक असून एकदम सॉफ्ट आहे, मस्त अशी अंगावर चोपून चापून बसते आणि सुंदर असं साडीला एकदम सुंदर असं जवळून दाखवते. एकदम मस्त असं छान कुंदनचा सगळ्या साडीला ऑल ओव्हर साडीला तुम्हाला वर्क बघायला मिळणार आहे. बॉर्डरला सुद्धा अगदी बॉर्डरसुद्धा मस्त आहे. रजवाडी पॅटर्न रजवाडी पॅटर्न असं काहीतरी या साडीचं मस्त असं प्रिंट असणार आहे. बघू शकता मस्त अशी डिझाईन असणार आहे. सुंदर डोली वगैरे सगळं दिलेलं आहे, बघू शकता. आणि मस्त टिकलीचं जे वर्क आहे सगळं कुंदनचं वर्क असणार आहे. एकदम सॉफ्ट साडी, अंगाला अशी चोपून चापून बसते, बघू शकता तुम्ही. मस्त असं साडी आहे. साडीचं ब्लाऊज वगैरे खूप सुंदर आहे. यातले कलर्स मी तुम्हाला दाखवणार आहे मैत्रिणी. कलर्स बघून घ्या. मस्त असा यातला असणार आहे हा सुंदर असा रेड कलर, जो मी वेअर केला आहे त्यातलाच हा सुंदर असा रेड कलर असणार आहे. एकदम सुंदर रेड कलर असून छान असं याची बॉर्डर असणार आहे मोरपीस कलरची आणि कॉन्ट्रास्टमध्ये याचं ब्लाऊज पीस जाणार आहे. हा बघू शकता जो मी वेअर केला आहे त्यातलाच हा सुंदर असा मोरपीस कलर असणार आहे. आणि मैत्रिणी प्राईस पण खूप सुंदर, एकदम रिजनेबल प्राईजमध्ये ही तुम्हाला सुंदर अशी साडी मिळणार आहे. साडीची प्राईस असणार आहे फक्त आणि फक्त नऊशे पन्नासमध्ये ही सुंदर अशी साडी तुम्हाला मिळणार आहे. साडीवरती एक साडी मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हा असणार आहे मस्त असा या साडीतला ब्लॅक कलर असणार आहे, जो की खूप सुंदर आणि एकदम असा गोड आहे. तर बघू शकता हा जाणार आहे मस्त असा साडीचा पदर. हे बघा, बघू शकता सुंदर असा हा साडीचा पदर असून तुम्ही बघू शकता किती छान असं वर्क दिलेलं आहे, छान अशी प्रिंट दिलेली आहे. सगळीकडे तुम्हाला मस्त असं टिकलीचं वर्क दिसणार आहे, जे की स्टोन आहेत. आणि साडीला पूर्ण साडीला असं छान अशी बॉर्डर असणार आहे, मोठी छान अशी बॉर्डर बघू शकता सुंदर. आणि हा ब्लॅक कलर असून रेड कलरचं मस्त असं त्याला बॉर्डर असणार आहे. आणि ब्लाऊज पीस पण दाखवते, सुंदर असं ब्लाऊज पीस असणार आहे. ऑल ओव्हर साडीवरती तुम्हाला अशी बुट्टी बघायला मिळणार आहे मैत्रिणी. आणि साडीची प्राइस तर मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला ही सुंदर अशी साडी मिळणार आहे. आणि हा बघू शकता मस्त असं ब्लाऊज पीस बुट्टीदार असं. आणि हे बघा, हे जाणार आहे मस्त अशी हाताला छान असं ब्लाऊजला हे छान अशी कुंदनचं वर्क जाणार आहे. तर ही सुंदर अशी साडी बुक करण्यासाठी मैत्रिणींनो बुकिंग नंबर मी तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि जोही कलर तुम्हाला आवडला असेल त्या कलरचा स्क्रीनशॉट घेऊन बुकिंग नंबरवरती पाठवायचा आहे. साडीची प्राईस मी तुम्हाला सांगितलेलीच आहे, फक्त आणि फक्त नऊशे पन्नास रुपयाला ही सुंदर अशी साडी तुम्हाला मिळणार आहे. तर फटाफट बुकिंग करा मैत्रिणींनो, तुम्हाला जो कलर आवडला आहे तो. नमस्कार. आणि नवीन कोणी मैत्रीण असतील तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायचं आहे मैत्रिणींनो. धन्यवाद.